shreeswmisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 27 ऑगस्ट वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत श्री गणेश चतुर्थी. श्री गणेश चतुर्थी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला साजरी केली जाते. गणेश चतुर्थी या दिवसाला महासिद्धी विनायकी चतुर्थी किंवा शिवा चतुर्थी असे देखील म्हटले जाते. या चतुर्थीला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की गणेशाला प्रसन्न केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती निर्माण होते आणि म्हणून श्री गणेश चतुर्थीच्या पहिल्या दिवशी गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. म्हणजेच आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होतं आणि अनंत चतुर्दशीपर्यंत घरामध्ये भक्तिभावाने गणपती बाप्पांची आरती, पूजा, नैवेद्य केला जातो. गणपती बाप्पांना मोदक खूप आवडतात, म्हणून गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य हा आवर्जून अर्पण केला जातो. या गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा हे स्वतः भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी 10 दिवसांकरता पृथ्वीवरती येतात. त्यामुळे पृथ्वीवरती गणेश तत्व हे इतर दिवसाच्या तुलनेत खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, तर त्याचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. या गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा हे आपल्या घरी येत असतात आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी आपलं शरीर आणि मन हे सुद्धा शुद्ध असायला हवं, पवित्र असायला हवे. म्हणून या दिवशी अभ्यंग स्नान केले जाते. आणि म्हणून उद्या बुधवारी श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळीच अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने सर्व दोष, अडचणी, संकट दूर होऊन कोणताही शत्रू हा फक्त 2 दिवसात संपेल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही फक्त 1 दिवसातच पूर्ण होईल. आणि म्हणून उद्या श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी कोणती वस्तू ही अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी हा उपाय आवर्जून करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतील. गणपतीला आपल्या हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. तो विघ्नहर्ता म्हणजेच अडथळे दूर करणारा देव मानला जातो.
आणि म्हणूनच आपल्याला आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे, संकट दूर करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर मुलांनी ही वस्तू टाकून स्नान केले तर मुलांना शिक्षणामध्ये यश मिळते. मुलं जो काही अभ्यास करतात तर ते त्यांच्या लक्षात राहते, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे, ज्ञानाचे देवता आहेत आणि म्हणून मुलांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. म्हणजे ही एक वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. कारण पहा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही. म्हणून आपल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळावं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला उद्या गणेश चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते आणि गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता आहेत आणि म्हणून त्यांच्या कृपेने नक्कीच आपली इच्छा ही पूर्ण होते. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित आहे किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, शत्रू तुमच्या समोरून तुमच्यावर वार करत आहे, तुमच्याशी भांडण करत आहे किंवा एखादा शत्रू गुपित आहे तो तुम्हाला माहीत नाही परंतु तुमच्यावरती तो गुप्त वार करत आहे आणि या शत्रूंपासून तुमच्या आयुष्यात काही अडचणी, अडथळे येत असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती ही थांबत असेल तर असा शत्रुत्रास, शत्रुदोष देखील या उपायाने नष्ट होतो. जेव्हा आपण ही एक वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकतो तेव्हा आपलं शरीर, मन हे शुद्ध आणि पवित्र होत असतं आणि म्हणून घरातील प्रत्येक व्यक्तीने हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर हे स्नान तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच करण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच 4:30 ते 5:30 या वेळेमध्ये शक्य असेल तर तुम्ही या वेळेमध्ये स्नान करा, कारण या वेळेमध्ये सर्व देवी देवता स्नान करत असतात. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेवरती आपण स्नान केलं तर या स्नानाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. परंतु या वेळेला तुम्हाला नाही शक्य झालं तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आहेत. पांढरे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत, एक मूठभर तुम्ही घेऊ शकता. आणि यानंतर तुम्हाला एक आवळा लागणार आहे. आवळा जो आहे तर तो तुम्हाला थोडासा किसून घ्यायचा आहे किंवा त्या आवळ्याच्या तुम्हाला फोडी तयार करायच्या आहेत.
यानंतर ना हे पांढरे तीळ आणि हा जो आवळा आहे तर हा तुम्हाला बारीक करायचा आहे. तुम्ही मिक्सरमध्ये याची पेस्ट केली तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही कुटून काढलं तरीसुद्धा चालेल. त्याची तुम्हाला थोडीशी पेस्ट जी आहे तर ती बनवायची आहे. जसं उटणं आपण बनवतो तसं तुम्हाला उटण्या टाईप या दोन वस्तूंची पेस्ट जी आहे तर ती बनवून घ्यायची आहे. आणि घरातील प्रत्येक व्यक्तीने अंघोळीला जाण्या अगोदर थोडी पेस्ट घेऊन आपल्या हाताला, पायाला आणि पूर्ण अंगाला थोडी थोडी लावून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. तीळ जे असतात तर ते अतिशय पवित्र मानले जातात. तीळ हे दारिद्र्यनाशक आहे आणि जेव्हा तीळ हे आपण आपल्या अंगाला लावतो तेव्हा आपलं शरीर हे पवित्र होतं आणि आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा दूर होत असतात. तसेच आवळा हा गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहे. आवळ्याच्या वृक्षामध्ये साक्षात गणपती बाप्पा हे निवास करत असतात आणि म्हणून जेव्हा आपण आवळा हा अंगाला लावून स्नान करत असतो तेव्हा गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतात. आणि म्हणून उद्या आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी पांढरे तीळ आणि आवळ्याची तुम्हाला पेस्ट बनवून म्हणजेच एक उटणं बनवून आपल्या अंगाला लावून तुम्हाला स्नान करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. जरी या दिवशी आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना होणार असेल तरीही आपल्या देवघरामध्ये जे गणपती बाप्पा आहेत तर त्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्या बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं देखील तुम्हाला अर्पण करायची आहेत. आणि जेव्हा आपण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करणार आहे तेव्हा तुम्हाला आपल्या देवघरामध्ये जे गणपती बाप्पा आहेत तर त्यांनासुद्धा 10 दिवसांसाठी मोठ्या मूर्तीजवळ त्यांनासुद्धा स्थापन करायचं आहे आणि 10 दिवस त्यांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. तसेच तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बसून 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी सुरू आहेत, जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा आणि प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या गणेश चतुर्थीला आवर्जून करायचा आहे. नक्की करून पहा, याचं तुम्हाला शुभफळ प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.